नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 7 जुलै 2025. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 26 जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे पश्चिम बंगाल आणि परिसरावर असलेल्या चक्राकार वाऱ्यामुळे या भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहे. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर आज रात्रीला रत्नागिरी, रायगड, पुणे घाटमाथा, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा असल्यामुळे हवामान खात्याने या भागाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर घाटमाथा तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरामध्ये तुरळक ठिकाणी विजांसहित जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.